काय उपयोग आहे?
आज मी माझा शेतकरी रस्त्यावर साहेब, माझा शेतकरी रस्त्यावर आहे, माझा शेतकरी रस्त्यावर साहेब, रस्ता नाही त्यांना, माझा शेतकरी रस्त्यावर साहेब.
रडायचं नाही. मी काय म्हणलं, काम चाललंय ना त्याच्या, काम चाललंय. मी तुम्हाला काय म्हणलं, आता आपण सोपे, मी काय म्हणलं आता, मी काय म्हटलं आता, मी म्हणूनच तुम्हाला काय म्हणालो, दोन रोडच्या रिगार्डिंग आणि तीन रोड, एकच रोडचा प्रश्न आहे ना.
मग आदिवासी महिलेची रस्त्यात डिलिव्हरी होती माझ्या गावात, माझ्या गावात
तुम्हाला ती मी कॉपी पाठवली, ऐकून घ्यायचे असं नाही तुम्ही त्रास करू नका.
मला नाही सर,
माझं ऐका थोडं. आता मी तुमचं प्रत्येक वेळ ऐकलं का नाही, आता माझं ऐकावं लागेल तुम्हाला. माझं स्पष्ट म्हणणं आहे, हे बघा, आपण आपला माणूस काय तिळतिळ तुटताना मारताना पाहू नाही शकत. माझं स्पष्ट मत आहे, म्हणजे पोलीस म्हणून पण म्हणणं आहे आणि त्यांचा चांगला मित्र म्हणून पण म्हणणं आहे. आता स्पष्ट आहे की त्या तीन रोडचा प्रश्न जो आपल्याला वादातीत होता, एकाची ऑर्डरबद्दल तुमचं ऑब्जेक्शन होतं, पण त्याच्यात पायवाटेबद्दल मान्य न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. म्हणजे तीन रोडबद्दल काय अडचण आहे का? जी तुम्हाला चौथ्या याची कॉपीची प्रश्न होता तो कॉपी मी चाच्याच्या मोबाईलवर पाठवलेली आहे. म्हणजे ज्याला कुणाला वाटतं, आता साहेब म्हणतायत ना की तुमचं शिष्टमंडळ चाचा इथेच म्हणतात की तुमचे प्रतिनिधी तिथं काय जा, साहेबांचे प्रतिनिधी तुमचे तिथे प्रतिनिधी जाऊन तिथं बाबा खरंच असा अर्ज काय केलाय का साहेबांनी, त्या अर्जाबाबतचे काय आदेश होत आहेत. बरं, आता वरिष्ठांना एकदा पाठवले, त्यांचं पत्र आल्याशिवाय साहेब पण काय करू शकणार आहेत का? नाही. मग ह्या तीन रोडचं फील्डवर काम करू आणि हा चौथा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणावर ज्या आदेशाच्या अधीन राहून जो काही निर्णय होईल, कलेक्टर साहेबांचा जर क्लिअर कट आदेशही आला, साहेबांचा क्लिअर कट आदेश आला की आपल्याला त्याचंही काम करता येईल. पण ह्या तीन विषयाचे ज्याच्या बाबत आपल्याला क्लिअर डायरेक्शन आहे त्याचं काम करून मोकळे होऊन जाऊ.
बरोबर आहे,
त्याचाही त्याचाही सत्तर टक्के आदेश मी टाईप करून ठेवलाय, फक्त शेवटचाच राहिलेला आहे.
कशाला उपाशी राहायचं?
काय ते तुम्ही बघायलाही
बरोबर बोलले तुम्ही,
त्याची प्रोसिडिंग करून ठेवली, पण आता त्या अधीन ज्या वेळेस जातो आपण त्यावेळेस थांबू ना थोडंसं.
तुम्ही उपलब्ध आहे. हां, फक्त हां.
आणि तुम्हाला त्याच्या त्याचं लेखी पाहिजे, त्याचंही लेखी मिळत. काय लेखी की बाबा तिकडच्या आदेशाच्या अधीन राहून जर तिकडून आदेश झाला तर त्याबाबत सत्वर कारवाई करून आपला तोही रस्त्याचं कामकाज करणार.
साहेब तीन दिवसात
नाही नाही पत्र काय तर चाचा आहे बघा, समजून घ्या की सगळेच काय आता काय होतं की सगळेच कामं एका मिनिटात.
माणूस मरतोय, माणूस मरतोय साहेब, रात्रंदिवस माझ्या भगिनी इथं बसल्या.
मी तुम्हाला काय सांगितलं चाचा, मी तुम्हाला कधी विनंती केली तेवढ्यासाठी? मला काय काय काळजी नाही का?
हे साहेब तुमचा आशीर्वाद आहे, गरिबांचा आशीर्वाद आहे, मला काही होणार नाही.
म्हणून मी तुम्हाला म्हणलं ना की आता काय होणार नाही हे तर म्हणून
झालं तर समाजाच्या हिताचं होईल साहेब, मला समाज हिताचं होईल.
नाही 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 पण माझं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला पाठीमागे म्हणलं, मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला रिटर्न मध्ये देऊ ना आपण.
फक्त मला दोन दिवसात रस्ते खुले करा, तीन तीन रस्ते खुले करा, नको मला साहेब.
मग आता काय आहे, मला काय म्हणायचं,
एक रस्त्याचं शहानिशा केल्यावर रिटर्न,
हा बरोबर ना, मान्य आहे ना मला.
तीन रस्ते तात्काळ खुले अजून होते दोन दिवसात, मला बाकी माहिती नाही.
आम्ही उपोषण सोडतो.
साहेबांनी जावा, दंडाधिकारी आहे, तालुक्याचा सगळा अधिकारी आहे, साहेबांनी जावा आणि खुले करावा, बाकी नाही
काय असेल तर तिथून पुढची सगळी यंत्रणा पण तुमच्या सोबत आहे त्या आदेशाला धरून, बरोबर आहे की नाही? मग राहिला प्रश्न, आता आम्ही आमच्या ग्रामपंचायत पातळीवर पाहतो काय करायचं.
ग्रामपंचायत काही करतच नाही.
अहो मी काय म्हटलं मॅडम, आता हे सगळ्यांची भावना तीच आहे बरोबर, की ग्रामपंचायत काय करत नाही. सगळ्यांनी हेच मानून जर शांत बसून राहिलं कामं होतील का?
नाही.
दिवस झाले ते शांत बसू नये. हा माणूस मिळाला पाहिजे त्यांची अपेक्षा आहे. हा माणूस गेला पाहिजे त्यांची अपेक्षा आहे.
माझ्या माणसाला कुठं घालू तुम्हाला नसन करता येत ना साहेब, तसं सांग.
माझ्या गाव रस्त्यावर नाही आला पाहिजे. मी जाईन,
माझं नाही ताई,
पण माझ्या माणसाला
मी जाईन,
माझं नाही.
घालू नका, तुम्ही जबाबदार असाल.
मी जाईन.
ताई ताई तुम्हाला ताई इकडे बघ तुम्हाला ताई
नाही नाही, हे पहा, असं असं करून आणि हे करून हे असं
नाही, पण आता आमचं डॅमेज
समजून घ्या. भाभी भाभी
नाही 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 नाही
तर पण करायला पाहिजे.
भाभी भाभी एक मिनिट समजून घ्या.
चुकी हं?
हे बघा, आपले चार विषय प्रलंबित होते, सगळ्यांना माहिती आहे. चार पैकी दोनच्या आपल्या बाजूने जशा ऑर्डर आहेत त्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. एकामध्ये पायवाटेचा आदेश मान्य न्यायालयाने दिलेला आहे, त्या आदेशाला राहून तो निकाली काढलेला आहे, फेटाळण्यात आलेला आहे. आणि चौथा आहेत मान्य कलेक्टर साहेबांकडे विषय. हे तर ह्या चारही विषय कोणाला माहित नाहीत का? मग आता राहिला दोन विषय जे खुले झाले.
नाही आहे पण साहेब. साहेब साहेब ते
हा हा अच्छा अच्छा
कलेक्टर साहेबांचं जो तोंडी आहे त्याचे पुरावे साहेबांनी दाखल करा.
हा
आहे, आपल्याकडे आहे. सोमवारी चला म्हणलं ना तुम्हाला, या सोमवारी या म्हटलं ना त्या दिवशी.
ऐका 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 साहेब, साहेब
सोमवारी चला, आपलं ट्रेनिंग आहे.
पाहिजे
ऍडिशनल साहेबांना आजही बोललोय,
काय
मला मला पुरावे द्या,
सगळे फाईल आपण ठेवू त्यांच्या समोर.
पन्नास कळवते पण
तुम्ही दोन चार लोक हजर राहा.
मला पुरावे.
हा मग चला, त्या दिवशीच क्लिअर केलं, दोनदा सांगितलं, आता तिसरी वेळ आहे.
हो मला माहिती पाठवून द्या सगळं.
ठीक आहे, ऐका. तिसरा रस्ता डोबी वस्ती कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश केले पाऊलवाट साडेआठ फूट माझा रस्ता तिथं काढून दिला. कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार माझा साडेआठ फूट रस्ता आदरणीय तहसीलदार साहेबांनी हे दोन रस्ते ते तीन रस्ते तरी मला खुले करून द्या. तुमची मला पुरावे द्या, पण चौथ्या रस्त्याचे मला पुरावे द्या. मी अधिकृत समजत नाही, तुम्ही तोंडी बोलताय, मी मुळीच अधिकृत समजत नाही. मला पुरावे द्या, मी निश्चित त्यावरती विचार करत, माझं शिष्टमंडळ विचार करत उत्तर देईल. तीन रस्ते खुले होत नाही, जागा सोडत नाही.
साहेब, तीन म्हणजे आठ फुटाचा रस्ता पावलवाट द्यायला पाहिजे. तिथे तीन मीटर तीन फूट पण नाही दिलेलं
सर, पाऊलवाट किती फूट पाहिजे आपल्याला?
साडेआठ फूट
तर ते नियमात
सगळ्यांना माहिती.
नियमात तेव्हा त्याच्या साडेआठ फूट पाऊल वाट.
नाही तर मग बाजूच्या शेतकऱ्याला रिक्वेस्ट करून दोघांची चार चार फूट घेतली तरी प्रश्न मिटेल.
हे द्या, हे दादा, हे हे द्या.
बाजूली घर आहे. नाही नाही, आपण साहेबांचे.
सरकार स्पॉटवर जाऊन कारवाई करणे, कारवाई करणे म्हणजे काय? आदरणीय साहेब कार्यकारी दंडाधिकारी तालुक्याचे पुणे, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदेश करतात, दोन वेळा केला. पुणे कलेक्टर साहेबांना आदेश त्वरित रस्ते खुले माझं हे मत आहे की महसूल मंत्री महोदयांच्या आदेशाला आदरणीय साहेबांनी कितपर्यंत पालन केलं माहीत नाही. शासनाच्या आदेशाला नियमाला अधीन राहून माझे रस्ते, जुने रस्ते खुले करण्याचा अधिकार आदरणीय साहेबांना कायदेशीर पुरेपूर आहे आहे. ग्रामपंचायत आमची अकार्यक्षम आहे, त्यामुळं साहेब कोणी प्रयत्न करत नाही, करणार नाही. आज तीन दिवस झाले त्यांना आदेशाचं काही घेणं देणं नाही, कारण आमचे ग्रामस्थ आहे ते दोन तीन वेळा जाऊन आले. ते म्हणतात तहसीलदारांनी करावा, तहसीलदार साहेब म्हणतात ग्रामपंचायतीने करावा. आमचं हे मत आहे, कलेक्टर साहेब म्हणतात, महसूल मंत्री म्हणतात, साहेबांना खुले करा आणि ज्यांनी आम्ही केले त्यांच्यावर शासकीय गुन्हे दाखल करा. मग त्यानुसार आदरणीय साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी आमचे रस्ते खुले करा, कायद्याच्या काही पळवाटा आम्हाला मुळीच नको साहेब. आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा असा, माझा दसऱ्या घाट रस्ता, गावचा रस्ता, याच्यावर जर ॲट्रॉसिटी गुन्हाच नाही, ॲट्रॉसिटीचा गुन्हा नाही, तर कलेक्टरची किंवा राज्य मानवी आयोगाची परवानगी घ्यायची काही आवश्यकता भासत नाही. कायद्याचं नॉलेज अभ्यासून मी बोलतो, कारण जुने बैलगाडी पानंद रस्ते खुले करण्याचे अधिकार महसूल मंत्री महोदयांनी आदरणीय तहसीलदार साहेब यांना दिलेले आहे, परंतु त्याचा अद्याप काही निर्णय झाला नाही. मी उपोषणाला सहा दिवस अन्नत्याग करून बसलोय. माझ्या अर्जावर कुठलीही चर्चा अद्याप निर्णय झाली नाही. हे माझं स्पष्ट मत आहे. दोन आदेश आपण केले ते आदरणीय तहसीलदार साहेब बंदोबस्ताप्रमाणे जी आरमध्ये जे क्षेत्रफळ दिले पंधरा फूट ते पंचवीस फुटापर्यंत जे तुमच्या रूलमध्ये स्पष्ट साहेब ते मला रस्ते खुले करणे खरोखर जर कायद्याची अडचण येत असेल तर ते पुरावे तहसीलदार साहेबांनी आम्हाला देणे, त्याच्यावर आम्ही अभ्यास करू आणि त्याला आम्ही सहकार्य.
तहसीलदार साहेब बोलले, कलेक्टर साहेबांची, जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी लागते.
येऊन गेले.
हो. साहेबांनी चर्चा करतो आपल्याला चार रस्त्याच्या बाबत कसं सोल्युशन काढता येईल, कारण कलेक्टर साहेबांचं पत्र आहे आणि महसूल मंत्री महोदयांनी आदेश दिले.
बरोबर.
की त्या आदेशाला अनुसरून आपल्याला रस्ते खुले करावा लागेल.
बरोबर.
माझी आदरणीय कलेक्टर साहेबांनी ही चर्चा केली आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आदरणीय साहेबांनी निकाल पाच तारखेला जारी केला.
हं.
निकाल जारी केला, त्याच्यात काही त्रुटी राहील, त्याच्यावर आपली चर्चा झाली.
बर. बरोबर.
साहेबांना निकाल बदलता नाही हे रस्ता नाही, परंतु तत्पूर्वी साहेबांनी चर्चा करणं गरजेचं होतं, ते झाली नाही.
बरोबर. हं.
माझं प्रामाणिक मत आहे की साहेब महसूल मंत्री महोदयांनी जे इकडे द्या सहा दोन दोन हजार.